रविवारी करा हा छोटासा उपाय, आयुष्यभर कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. माता लक्ष्मी नेहमी राहील प्रसन्न. मित्रांनो, हिंदू धर्मातील प्रत्येक दिवस कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित असतो. रविवार हा सूर्यदेवाला समर्पित आहे. या दिवशी सूर्यदेवाची आराधना करून व्रत केल्यास व्यक्तीच्या सर्व समस्या दूर होतात. या दिवशी अर्घ्य दिल्याने सूर्यदेव प्रसन्न होतात. पण ज्योतिषशास्त्रात रविवारी असे काही उपाय सांगण्यात आले आहेत जे सकाळी नाही तर संध्याकाळी केले जातात. असे केल्याने व्यक्तीला विशेष लाभ होतो. तुम्हीही आर्थिक संकटातून जात असाल तर रविवारी संध्याकाळी हे उपाय अवश्य करा. पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार शनिवारी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावला जातो. यामुळे घरात सुखशांती नांदते. मात्र रविवारी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा लावल्यास घरात सुखशांती नांदते. यासोबतच व्यक्तीचा दर्जा वाढतो आणि अनेक प्रकारचे फायदे प्राप्त होतात. काळ्या वस्तूचे दान करा. मित्रांनो, वाईट कर्माचा प्रभाव कमी करण्यासाठी किंवा मोक्ष मिळवण्यासाठी ज्योतिषशास्त्रात काळ्या वस्तूचे दान करण्याची पद्धत सांगितली आहे. यासाठी रविवारी संध्याकाळी काळे तीळ, काळे कापड, काळी उडीद किंवा काळी मिरी दान केल्याने व्यक्तीचे वाईट परिणाम दूर होतात. रविवारी चौकोनी दिवा लावावा. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार रविवारी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली चार तोंडी दिवा लावल्यास व्यक्तीला मान सन्मान मिळतो. यासोबतच कार्यालयातील प्रगतीचे नवीन मार्ग व्यक्तीसाठी खुले होतात. झोपताना हा उपाय करा. मित्रांनो, जर तुम्हाला खूप दिवसापासून पैशाच्या कमतरतेचा त्रास होत असेल तर रविवारी संध्याकाळी हे उपाय करा. यासाठी झोपताना एक ग्लास दूध डोक्याजवळ ठेवावे आणि रविवारी सकाळी सूर्योदयापूर्वी आंघोळ करून बाबळीच्या झाडाला अर्पण करावे. हे तुम्हाला सलग 11 रविवार करावे लागेल. यामुळे व्यक्तीची आर्थिक संकटातून सुटका होते. त्वचा रोगांपासून मुक्त होण्यासाठी मित्रांनो, रविवार हा सूर्यदेवतेचा वार असल्याने या दिवशी सूर्याची उपासना केल्याने व्यक्तीचा मानसन्मान वाढतो असे शास्त्रामध्ये सांगण्यात आले आहे. यासोबतच सूर्याची नित्य उपासना केल्यास नेत्र आणि त्वचा रोगांशी संबंधित समस्यापासून मुक्ती मिळते.